राज्यात गेल्या महिनाभरापासून कुठे ना कुठे मुसळधार पाऊस कोसळताना पाहायला मिळते. विशेषतः मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे. लातूर, बीड, जालना, धाराशिव या जिल्ह्यांना सर्वाधिक पावसाचा फटका बसलाय. या पावसामुळे काढणीला आलेली खरीपाची पिके उद्ध्वस्त झाली, तर रब्बीच्या पेरण्यांवरही याचा मोठा परिणाम दिसून आलाय. या साऱ्याच पार्श्वभूमीवर अनेक जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात येते आहे. तर कधी केला जातो ओला दुष्काळ जाहीर आणि अतिवृष्टी झाली हे कधी म्हटलं जातं, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय Mumbai Outlook. गेल्या आठवड्याभरापासून पडत असलेल्या पावसामुळे एकट्या धाराशिव जिल्ह्यात जवळपास 80,000 एकरमधील पिकांचं नुकसान झालंय, तर 75 मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांमध्ये दरवर्षी सरासरी 776 मिलीमीटर पाऊस पडतो, पण गेल्या 5 दिवसांपासून मराठवाड्यात सरासरी 975 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आली आहे. म्हणजेच वर्षाच्या सरासरीपेक्षा जवळपास 25% अधिक पाऊस केवळ 5 दिवसांमध्ये पडलाय. पण ही अतिवृष्टी म्हणजे काय हे आपण समजून घेऊयात. जेव्हा एखाद्या ठिकाणी सामान्य वेळेपेक्षा कमी कालावधीत खूप जास्त पाऊस पडतो त्याला अतिवृष्टी असं म्हटलं जातं. हवामान तज्ज्ञाच्या मते जेव्हा थोड्या काळासाठी प्रचंड जोरात पाऊस पडतो, जेव्हा हवा तापते तेव्हा ती अधिक आर्द्रता धरून ठेवते, पण ही आर्द्रता अधिक काळ धरून ठेवू शकत नसल्यामुळे हा पाऊस अधिक काळ पडत नाही. एका दिवशी 65 मिलीमीटर पेक्षा अधिक पाऊस पडल्यास त्याला अतिवृष्टी असं म्हटलं जातं. जर या अतिवृष्टीमुळे 33% अधिक पिकांचं नुकसान होत असेल तर तो ओला दुष्काळ ठरतो असं सांगण्यात येतं. खरं तर ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात सरकारी दप्तरात कोणत्याही प्रकारची नियमावली नाहीये. मात्र यात प्रामुख्यानं 2 शब्द वापरले गेलेत. पहिला दुष्काळ, ज्यात सरासरीपेक्षा 10% कमी पाऊस झाला तर त्याला दुष्काळ असं म्हटलं जातं, तर 10% अधिक पाऊस झाला तर त्याला अतिवृष्टी असं म्हटलं जातं. ओला दुष्काळ म्हणजे अतिवृष्टी किंवा सलग मुसळधार पावसामुळे शेतीचं प्रचंड नुकसान होणं. यामध्ये पिकं पाण्याखाली जातात, पिकांची मुळं कुजतात, जमिनीची पोषणतत्व धुवून निघतात, घरं उद्ध्वस्त होतात. हा दुष्काळ पावसाअभावी नसून पावसाच्या अतिरेकामुळे उद्भवतो. तर ओला दुष्काळ जाहीर करण्याचे निकष कोणते आहेत तेही जाणून घेऊयात. पिकांचं नुकसान होणं, 33% जास्त शेतीचं नुकसान झालं आहे का? त्या तालुक्यात, गावात 24 तासांमध्ये किंवा अल्पावधीत खूप जास्त पाऊस झालाय का? तसंच महसूल विभाग, कृषी विभाग व स्थानिक प्रशासन पंचनामे करून याबाबत अहवाल सादर करतात. शेतीशिवाय घरं, जनावरे, रस्ते, पाणी पुरवठा यावर झालेला परिणामही तपासला जातो. या अहवालांच्या आधारे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, राज्य सरकार ओला दुष्काळ घोषित करतात. तसेच ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर शेतकऱ्यांना कोणती मदत केली जाते त्यावर देखील एक नजर टाकूयात. 33% अधिक नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. तर कर्जमाफी, कर्ज मोरेटोरियम, पीक कर्ज फेडण्यास मुदतवाढ किंवा कर्जमाफी देण्यात येते. तसेच सरकारी महसूल वसुली, वीज, पाणीपट्टी, कर काही काळांसाठी थांबवलं जातं. घर, जनावरं, विहिरी, शेततळे, पीक साठा यांचं नुकसान भरून काढण्यासाठी थेट अनुदानच मिळतं. तसंच महात्मा गांधी रोजगार हमी योजना EGS ग्रामीण भागात रोजगाराची हमी वाढवली जाते. चारा, छावण्या, तात्पुरता निवारा, अन्नधान्यांची मदत, आरोग्य शिबिरं अशी मदत देखील पुरवली जाते. याचा विचार करता marathwada त ओला दुष्काळ जाहीर करण्यासारखी स्थिती नक्कीच आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून आम्हाला कळवा.